मित्रांनो, ज्या बैलाच्या नावानं आदत मैदान भरलं जाते, 50-50 केसरी, सोन्या 50-50 केसरी, आणि एका बैलाच्या नावानं मैदान भरतंय, ही बैलगाड्याच्या इतिहासात पहिलीच वेळ आहे. तर त्यानिमित्तानं ज्याच्या नावानं भरतंय तर तोच बैल आलेला आहे, सोन्या, महाराष्ट्राचा आवडीचा बैल सोन्या 50-50. कधी आलाय सोन्या?
सोन्या आपल्याकडे आलाय, काल आलाय. खरं तर इकडं पावसाचं जरा असल्यामुळं तिकडं मुंबईमध्ये रश्मिता त्यांच्या गोट्यावरती होता बैल.
काल आलाय का? हा हा हा
आत्ता मैदानामुळं मग आत्ता आलाय आपल्याकडं.
हा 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 ना, बरं.
हां,
इकडं आला म्हणजे ह्या भागात सांभाळ करणारी टीम असते तुम्ही.
तसं बैल आता कसं पावसाळ्याच्या सीझनला मुंबईमध्ये नसतो बैल, पावसाळ्याच्या सीझनला आपल्या गोट्यावरतीच येतो कायम. पण आता मैदानामुळं एक 2-3 दिवस आणलाय, मग बघू आता.
एवढा मोठ्या बैलाचा सांभाळ काय अवघड आहे, कारण बैल ॲग्रेसिव्ह आहे. तर किती लोकांची इथं किती टीम आहे? काय मुंबईवरून एखादी टीम येते?
तसे नाही, इथल्या आपल्या पोरांची टीम भरपूर मोठी आहे, जवळपास 30 एक पोरं आहेत आपली, सगळे पोरं आहेतच आपल्या बरोबर.
इथं सगळी टीम दिसते ती. हां हा ना,
हां, हे असतात कायम गोट्यावरती असतात पोरं.
हां
अक्षय आपला, त्याचा गोठा आहे अक्षयचा, अक्षयच्या गोट्यावरती बैल बांधतो, त्याच्यापाशीच म्हणजे तो सगळी सांभाळणी त्याचीच असते, तो सांभाळतो.
हां हां. तसं ॲग्रेसिव्ह असल्यामुळं बाकी गोष्टींना त्रास होतो.
बाकी गोष्टी म्हणजे लागतातच पोरं, धुणं हे पोरं लागतातच, एका दोघांवरती होतच नाही.
धुणं.
अक्षय हे सगळे असतात, मग पोरं करतात, सगळे पोरं आवडीनं करतात. आता एवढा नामांकित बैल आपल्याकडे येतो, हे आपलं पण एक भाग्य आहे, त्याच्यामुळे सगळे पोरं आवडीनं झटतात.
बरोबर. तयार झालाय सोन्या तसा.
झालाय तयार पहिल्यापासून, म्हणजे तो पहिलवानच आहे, तसा तयारच आहे पहिल्यापासून.
हां हां हां. मित्रांनो, महाराष्ट्राचा आवडीचा बैल. चला, अजून इथं एक आवडीचा बैल आलाय महाराष्ट्राच्या, तर बघू.
आपल्या
आणि विशेष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आदल्या दिवशी काय काय तुमच्याकडे येतात आवर्जून.
तसे आपल्याकडे आहे का नाही, म्हणजे जवळ भागात आपल्या जर मैदान झालं आणि लागून जर दुसरं मैदान असेल तर आपल्या भागात बऱ्यापैकी म्हणजे चांगली जी बैल नामांकित आहेत ते आपल्या गोट्यावरतीच उतरतात.
हां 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 हां
आता पेडगावचं मागचं मैदान झालं त्यावेळी पण पेडगाव झाल्यानंतर बकासूर पण आपल्या गोट्यावर होता.
हां.
आत्ता पण मैदानासाठी उद्या पळणार आहे बकासूर. आणि
बकासूर पळणार आहे. ज्या बैलाची प्रतीक्षा आणि त्याचं एकदा दिसणं प्रफुल्लित करतं असा बैल बकासूर. बकासूर बी बकासूर कधी आलाय?
बकासूर कालच आलाय.
हां
बकासूर पण उद्या आपल्या मैदानावरती पळणार आहे 50-50 केसरीला, त्यासाठी इथंच मुक्काम.
हा ना, पळणार आहे. पायरा आता आदत त्यावेळेसच कळलं.
आदत उद्या कळेल मैदानामध्ये.
<laughs> हां बरं. आता बकासूर मला वाटतं नजीकचे म्हणजे पेडगाव सारखं मैदान असेल, अशी मोठमोठी पुसेगाव मैदान असेल, हिथंच थांबतो ना?
हो, प्रत्येक वेळी म्हणजे घाटावरती जर बैल थांबला तर तो आपल्या गोट्यावरती थांबतो, नाही तर मग पुण्यात जातो डायरेक्ट.
लगे बकासूर आले की गर्दी.
बकासूर आले की रोज म्हणजे पोरं असतातच गोट्यावर.
हा,
आज बकासूर आणि सोन्या म्हणले की बघायला बैल बऱ्यापैकी माणसं येतातच
2 स्टार, 2 स्टार. गेल्या वर्षी ही दोघं पळाली होती.
दोघं. हा, ही फेरा पडलेला, आता ह्यावेळी बघू चालू आहे फडक्यांचा बादल आणि बकासूरचा फेरा टाकायचा उद्या मैदानात, आणि सोन्या आणि लेंगऱ्यांचा सुलतान, तो एक आकर्षक फेरा बघायला भेटेल.
हां, पुशे, हां, लेंग सुलतान ती अपराजित जोड आहे. हां हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही एवढी दोन बैल प्रसिद्ध महाराष्ट्रातील आवडीची बैल आणणं, त्यांची निगा राखणं कशा पद्धतीनं असतं? कारण आपण बोलवतोय गोट्यावर, पण एक प्रकारची जबाबदारी आहे ना, एवढी मोठी बैल आहे ना.
त्या मालकांचा आपल्यावरती विश्वास आहे म्हणून आपल्याकडे ते बैल आज घाटावरती आपल्या गोट्यावरती देतात. असे हे एवढे नामांकित बैल आपल्यापर्यंत येणं हे पण आपलं भाग्यच आहे.
बघा आत्ता पाणी ठेवलं, आता ही नियोजन कोण सांगतं की ह्या टायमिंगला पाणी ठेवा, ह्या का तुमचं तुम्ही आपलं?
पाणी नाही, तसं अक्षय असतो गोट्यावरती, अक्षय करतो, त्याला म्हणजे कोणती गोष्ट सांगायची गरज नाही लागत. त्याचं तो टायमिंगला आपलं पाणी खायला रतीब त्याचं त्याचं वेळची वेळ असतं सगळं.
पाणी ठेवलं. तसा बैल रपटप बैल आहे की नाही, एवढा लाड नाही, लाडाचा नाही, काय पाहिजे ती काय खायला घालतं.
रपटप बैल हो, काय पाहिजे ते.
हा बाई, हा कुठला, हा कुठून आला बाई?
हा नाशिकचा विराट आहे.
हा हा हा.
आता मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावावरती आता पळतोय हा बैल.
विराट आहे का? कोणाच्या?
मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ह्या नावावरती हा पण बैल पळतोय विराट.
हा हा, काय नाव आहे? विराट,
नाशिकचा आशिक म्हणून बैल फेमस आहे.
नाशिकचा आशिक.
हा विराट आता चांगलाच पळतोय हा.
अरे वा, चांगलं आहे मग काय.
उद्या पण हा सुद्धा पळताना दिसेल तुम्हाला सोन्या 50-50 केसरीला.
होय, अजून आणलेत बैल, या बाई दाखवा किती टोटल बैल आले तर.
भरपूर बैल आहेत. नाशिकवरून अजून एक आलाय, चाळीसगावचा एक आहे.
हां हां, बघा ही सगळी टीमच असती आणि एवढी प्रसिद्ध बैल आली की ऑटोमॅटिकली गर्दी तर होणारच. हे सांगा, हे कुठला बैल आहे?
हा सोनारपाड्याचा छोटा सोन्या, सुंदर सोन्या 50-50 हा.
हा होय, कधी आलाय हा?
हा हा आता पावसाळ्याच्या सीझनला आपल्याकडेच आहे घाटावरतीच.
होय,
आणि हा चाळीसगावचा बाबा, चाळीसगाव एक्सप्रेस बाबा आहे.
बाबा का नवीन आहे खरेदी?
हा बाबा नाही, त्यांच्या आदतपासूनच त्यांनी सांभाळाय, पण बैल हा पण आदतला चांगला पळतोय आत्ता चालूला.
आदत आहे ना?
हा आदत आहे.
उद्या कोणावर पळणार आहे?
उद्या बघू आता, त्यांनी नियोजन केलंय, चाळीसगावचे त्यांनी नियोजन केलंय, मैदानात नाही पळवत.
हां, आणि हा नाही पळवायचा का? आता ही अजून एक बैल दिसतोय.
आणि हा नाशिकवरून आलाय पाखऱ्या म्हणून, हिंद केसरी लालपाडीचा पाखऱ्या पोलीस, हा रमेश पोलीस पाटील लालपाडी त्यांचा हा पाखऱ्या आहे.
हां, पाखऱ्या. होय, हे कसं नियोजन असणार आहे?
ह्याचं पण नियोजन झालेलं आहे त्यांनीच, म्हणजे नाशिकवरून नियोजन करून आलेत ते.
त्यांनी केलेलं आहे. हां, आत्ता मालक विश्रांती घेत असतात सगळे.
मालक विश्रांती आहेत ना, मालक आपल्या बरोबर.
हो का?
हा
नमस्कार, कुठून आलाय दादा तुम्ही?
आमचं नाशिक जिल्ह्यात निफाड तालुका लालपडी गाव आहे, तिथले रमेश मनोहर सानप पोलीस पाटील आहे मी.
हां, होय, हां, पोलीस पाटील. अरे वा, तिकडं काय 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 ह्याची कामगिरी राहिलेली आहे?
आता आमच्या आडगावच्या मैदान भरलं होतं, सरोजता आयरे आमदार तिथं फायनलला राहिला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर दिलीप काका निफाड तालुक्याचे आमदार तिथं फायनलला राहिला होता.
हम्म. हम्म. चांगलं आहे. आणि इथं उद्या आदतला.
हा राहुल भाऊ गोरे यांच्या नियोजनाखाली मार्गदर्शनाखाली आलोय आम्ही.
हां हां
म्हणजे आता हे चौथं मैदान आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
हां, जे जे 50-50 केसरी मैदान भरतं, आपण म्हणू भक्कम जो आधारस्तंभ आहे ह्या मैदानात आहे राहुल गोरे, आणि एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करतात. वेगवेगळी बैलं येत असतात आणि बैलांना एक प्लॅटफॉर्म देणं महत्त्वाचं असतं. हो का, सगळे आलेत.
या अजूनही आलेत, मोहिल शेट आलेत, त्यांना विचारूया.
आलो डायरेक्ट इथं.
हा ना, जेव्हा इकडे येता एक वेगळ्या प्रकारचा आपण म्हणू लकी गोटा असल्यागत आहे. गेल्या वर्षी बी होता ना?
हो, गेल्या वर्षी पण नाही, आता घरचं आपलं घर असल्यासारखंच आहे.
हां, होय.
हम्म.
कधी ओळख झाली दोघांची तुमची, राहुल शेट आणि तुमची?
ओळख आता राहुल शेटची ना आमच्या आता बरेच दिवस झाली ओळख झाली.
हां
पण ज्या दिवसापासून ओळख झाली ना त्या दिवसापासून राहुल शेटनी कधी आपला शब्द पाडलाय तर आम्हाला आठवत नाही, नाही का, एकदम रॉयल माणूस आहे.
हां. कारण काय आहे, एवढा मोठा आणि एवढा आवडीचा बैल, महाराष्ट्राच्या आवडीचा बैल अनोळखी जागेत तुम्ही शक्यतो नेत नाही.
नाही जातच नाही आम्ही दुसरीकडे राहायला कधी.
या राहुलजी या. जसं त्यांनी सांगितलं की आम्ही अनोळख्या ठिकाणी बैल लावत नाही, तुम्ही सांगितलं की काहीतरी एक प्रकारचं नातेसंबंध असतात, तर काय सांगाल, ही एवढी महाराष्ट्रातली लोकप्रिय बैल असणं लय जबाबदारी. मगाशी मी विचारलं, तुमच्या मागची जी टीम आहे विचारलं, जबाबदारीचं काम आहे हे सगळं.
नाही काय ॲक्च्युली मला सक्का भाव नाही, पण माझ्या सक्का भावापेक्षा प्यारा माझा भाव आहे.
हां. हम्म.
आणि जेव्हापासून माझी त्यांची दोस्ती झाली त्यांना विचारा, कधी फोन करू द्या, नाही हा शब्द नसतो त्यांचा आपल्याला नसतोय आणि आपला त्यांचा कधी नसतोय.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी उलट मी माझी शोकांती व्यक्त करतो.
हम्म.
माझ्या गोट्यावरती एका बैलाला मामांनी बैल दिला होता बकासूर.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी उलट त्यांना मामांना म्हणलं की मला बैल नको, ह्या मैदानात मला पुढं कधी द्या.
हम्म. हम्म.
अगदी तो बैल एखाद्या बैलाला भेटणं म्हणजे आता किती कॉन्फिडन्स तुम्हाला माहीत आहे.
बरोबर.
पण मामाने मला एक महिन्यापूर्वी सांगितलं की राहुल मी बैल पाठवतोय, मोहित शेटला घेऊन पाठवतोय बैल, माझे दोन्ही बैल तुझ्याजवळ येतील, तुला कोणाबरोबर पळवायचे त्याच्याबरोबर पळव.
हम्म. हम्म. ही मोठी गोष्ट आहे ना, कारण आज
नाही नाही ह्याच्यातच आपण जिंकलो. महत्वाचं काय आहे, आज
महाराष्ट्राचा सगळ्यात लोकप्रिय बैल.
देवच होतो थोडक्यात, देवाबरोबर पळायला मिळत होतं.
हा हा
पण मी स्वतः त्यांना सांगितलं की नको, मला एखाद्या पुढच्या ओपनच्या अड्ड्यात आपलं बैल तुम्ही द्या, मला ज्यावेळेस वाटेल की मी त्या बैलाबरोबर पळायचा त्यावेळेस लायक होईल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला फोन करेन आणि त्यावेळेस मी तुम्हाला बैल मागेन.
हा. हम्म. नाही, हे महत्वाचं आहे की म्हणजे आता मैदानाचा आयोजक मी बोललो, आधारस्तंभ आहे तुम्ही, 50-50 जे केसरी मैदान होते, तर एवढी सगळी टीम ठेवणं, कारण काय माहिती आहे का, बैल दिलं पाठवून पण त्याचा सांभाळ एक दोन दिवस करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी नियोजन करणं. तर किती लोकांची टीम आहे ती सांगा, मगाशी दाखवली तरी सांगा.
तरी असे 150-200 पोरं आहेत आपले. म्हणजे कसं आहे ते काय आपले टीम नाही, ते आपलं भाव आहे ते.
हम्म. हम्म.
आणि आज त्यांच्यामुळं तर आपण या बैलगाडी क्षेत्रात आपलं नाव आहे, ती नसतील तर आपण शून्य या क्षेत्रात.
हम्म. बरोबर.
आणि त्यांना आपण टीम मानता येणार नाही, कारण ते आपल्या खांदाला खांदा लावून जिथं बाबा त्यांना वाटतं बाबा राहुल गोरेचं नाव इथं पडणार आहे तर ती लगेच उचलायला खालनं प्रयत्न, कारण पडून येणार नाही ती.
हम्म. हम्म.
आणि मला कुठली गोष्ट करायला लागत नाही आणि मी कधी माझं नाव कुठं लावत नाही.
हम्म.
तुम्ही अख्ख्या ह्याच्यात बघितले कुठं आपलं नाव लावत नाही, कुठं फोटो लावत नाही.
हम्म.
अगदी बैलाने एक नंबर केला तर मी त्या माझ्या तुम्हाला बॅनरवर नाव बघायला भेटणार नाही.
हम्म.
जरी आपली खरेदी असली तरी मी कुठं नाव लावत नाही आपलं.
हम्म.
चला मित्रांनो, जास्त वेळ घेत नाहीत. मोहिल शेट आता आराम करतील, कारण उद्या दिवसभर बकासूर असलं की फोटो, सेल्फी, मुलाखती सगळं व्यस्त असतं उद्या, त्यामुळे जास्त त्यांचा वेळ घेत नाही. आता विश्रांती.
हो.
विश्रांती. उद्या बकासूर असणार आहे, सोन्या असणार आहे, सुलतान असणार आहे, अनेक महाराष्ट्रातील बैल या मैदानात येणार आहेत. तर बघा, ही दोन महाराष्ट्रातली हिंद केसरी बैल एकाच दावणीवर आणि सगळ्या गोष्टी नियोजनपूर्वक. तर उद्या ही सगळी तुम्हाला पळताना दिसणार आहेत. कुठं? दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. धन्यवाद.